वैष्णवी हगवणे प्रकरणात राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे याला मदत करणाऱ्या सुयश चोंधे विरोधात खडकी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. बायकोचा छळ आणि मारहाण केल्याचाही चोंधेवर आरोप आहे. सासरच्यांनीही अतोनात छळ केल्याचा आरोप सुयशची पत्नी धनश्रीनं केलाय. राजेंद्र आणि सुशील हगवणे यांना पळून जाण्यासाठी सुयश आणि संतोष चोंधे यांनी आपली थार गाडी सुद्धा दिली होती. इतकंच नाही तर सुयश चोंधे आणि संतोष चोंधे यांच्या क्रेटा गाडीला लाल दिवा लावून मुळशीमध्ये ती फिरत फिरत होते. लाल दिवा वापरण्यास बंदी असतानाही गाडीचा गैरवापर चोंधे यांनी केला.
मारहाण, पैसे घेऊन ये म्हणायचे माहेराकडनं आणि मुलगी झाली म्हणून पण त्यांनी छळ केला. मुलीची कोणती फी पण भरली नाही त्यांनी. मध्ये पट्ट्यानी पण मारहाण केली होती मला, पण मी पोलीस चौकीत गेले नाही माझ्या फॅमिलीमुळे की नको त्रास व्हायला त्यांना. ब्लॅक मॅजिक करायच्या त्या सासूबाई, सासरे पण इन्व्हॉल्व असायचे, सासरे शिव्या द्यायचे, त्यांची पण नजरदृष्टी काही चांगली नव्हती. आहेत माझ्याकडे प्रूफ, मी दिलेले आहेत सगळे प्रूफ पोलीस चौकीत, पण माझ्याकडनं कुठलंच म्हणजे मला कुठलाच हे भेटलेला नाही आहे, न्याय भेटलेला नाही आहे कुठूनच. पोलिसांनी पण हेल्प केलेली नाही आहे मला. 20 लाखासाठी माझं असं मुंडकं पूर्ण बेसिनमध्ये घालून मला मारलं होतं की तुझ्या मम्मीला फोन कर आणि 20 लाख रुपये घे म्हणून. त्याच्या आधी माझ्या वडिलांकडनं त्यांनी 7 लाखापर्यंत घेतलेले आहेत, थोडे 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 करून. गाडी घ्यायची, फिरायचं पोरींना घेऊन. ब्लॅक फिल्मिंगची गाडी होती, आतमध्ये बसलेलं कोण दिसत नाही. सासऱ्यांचे शिवीगाळ चालू, एक सोबत दोघं दोघं शिवीगाळ करायचे, मारहाण करायचे. त्यांना मुलगा पाहिजे होता, मुलीचा काहीच खर्च त्यांनी आतापर्यंत केलेला नाही आहे. जे काही फीज असेल किंवा तिची ट्युशन फी इवन दर महिन्याला 1,500-1,500 रुपये होती, ती सुद्धा माझी मम्मी मला पाठवायची.
तर सुयश चोंधेवर नेमके काय आरोप आहेत बघूया आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. राजेंद्र सुशील हगवणेला मदत केल्याचा आरोप आहे. हगवणेंना थारमधून पळून जाण्यास त्यांना मदत केली. सुयश चोंधे विरोधात पत्नीनेही तक्रार दाखल केलेली आहे. याआधीच तिनं तक्रार दाखल केली. 20 लाखांच्या हुंड्यासाठी छळ केल्याचा आरोप धनश्री या हिनं केलाय. शारीरिक छळ, मारहाणी प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. अश्लील व्हिडिओ दाखवून जबरदस्ती केल्याचाही आरोप आहे. खडक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.